प्रमुख अ, तिरोडा या जा या ठिकाणी मी परसोडी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. सहा महिन्याच्या अगोदर सव्वीस जानेवारीला एवढा मोठा अपघात घडला, पोपडे पडले होते. मा दोन कर्मचारी, आरोग्य सेविका आणि सीएचओ याच्या थोडक्यात बचावले. पण या शासनाला आम्ही वारंवार पत्र देऊन कोणीही लक्ष दिलं नाही. आणि त्याच्यानंतरही बांधकाम विभागाचं प्रशासकीय पत्र मिळून या कामासाठी प्रशासकीय पत्र मिळालं, बांधकाम त्यांना नि- निर्माण करण्यासाठी त्यांना प्रशासकीय पत्र मिळालं. ते सगळेजण इथं येऊन गेले, मेजरमेंट घेऊन गेले. त्याच्यानंतर आज पावसाळा लागला, जुलै महिना लागला. मी जिल्हा परिषद अध्यक्ष लायकरामजी भेंडारकरशी बोललोय, त्यानंतर गोल्लर इथले जे डीओच्या त्यांच्याशी बोललो, सीओ साहेबांशी बोललो, बीडीओ साहेबांशी बोललो, टीओचोशी बोललो, एमओसी बोललो. त्याच्यानंतरही इथल्या कुठल्याही अधिकाऱ्याने याचं लक्ष दिलं नाही. कारण या ठिकाणी दर महिन्याला पाच ते सहा डिलिव्हऱ्या होतात आणि असं दुर्गम भागामध्ये जर ह्या स्थिती एवढी खराब आहे, आज संपूर्ण औषध्या ओल्या झाल्या आहेत, computer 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 system totally बंद झालेला आहे. आणि या ठिकाणी त्या त्यांनी कसं काम करावं? त्यांचा जीव धोक्यात आहे आणि तरी प्रशासन लक्ष देत नसेल तर याला काय म्हणायचं? इथला जिल्हा परिषद सदस्य जे भाटी आहेत ते लक्ष देत नाही आहेत, इथले सरपंच लक्ष देत नाही आहेत, इथले टीओचे लक्ष देत नाही आहेत, इथले एमओ लक्ष देत नाही आहेत, इथले डीओचे लक्ष देत नाही आहेत, इथले जिल्हा परिषद अध्यक्ष लक्ष देत नाही आहेत, तर यांना का मलाई खाण्याचं काम करायचं का? हे यांचे जे नियुक्ती सामान्य जनतेने यांनी नियुक्ती केलं, हे फक्त मलाई खाण्यासाठी केलं का? जर या ठिकाणी जर एक साधी औषध मिळत नसेल, मग म्हणजे जे प- घेतले जे कर्मचारी आहेत त्यांनी जीव धोक्यात टाकायचा. आज गोल्लर साहेबाला सकाळी कॉल केला, त्यांनी मला प्रत्युत्तर दिलं की तुम्ही कर्मचाऱ्यांना करा. अरे वीस हजार त्यांना सॅलरी भेटते, म्हणजे वीस हजारात ते आपले हे इमारत दुरुस्त करतील आणि आलू छिलण्याचं काम करायचं का यांनी? हा माझ्या प्रहारचा आहे. उद्या यांनी जर ऍक्शन घेतली तर प्रहारच्या वतीनं इथं अन्न त्याग केल्याशिवाय राहणार नाही. कारण की इथं कगोडी, पलांडगाव, अं, पालांदूर, धोनाडी इथं काय प्रकार चालताय या देवरी तालुक्यात आम्हाला सगळं माहित आहे. आम्ही सगळं आरटीआय लावू आणि यांची कशी उघडकीस करता येईल हे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. बस एवढीच मी शासनाच्या प्रशासनाला.